लोकसभा निवडणूक 43 माढा, आज मतदानाचा दिवस. काल दिवसभर जयसिंह उर्फ बाळदादा यांचा आवाज काढून जनतेमध्ये शेवटचा आणि केविलवाणा प्रयत्न या मंडळीकडून करण्यात आला. त्याला मी कालच प्रत्युत्तर दिलेलं आहे. आज या ठिकाणी वेळापूर असेल, धानोरी असेल, या ठिकाणी आलेलो आहे. या मंडळींनी नोटासुद्धा बनावट वाटलेल्या आहेत. अनेक दुकानदार नोटा घ्यायला तयार नाहीत. म्हणजे यांचं राज्य बनावट होतं. यांनी हे सगळं राज्य लुटून खाल्लं आणि या लुटलेला पैसा या मतदारसंघामध्ये जवळजवळ 35 कोटीच्या आसपास नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये वाटलेला आहे आणि सगळ्या नोटा बनावट आहेत. तरी लोकांना माझी विनंती आहे की ह्या नोटा खऱ्या आहेत का खोटे आहेत, दुकानदाराकडे जाऊन आपण चौकशी करावी. आणि अशा प्रकारे बनावट सरकार, बनावट माणसं आणि बनावट हा धंदा हे सरकार उकडून टाकावं, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.